सामान्य माणसाची लायकी काय असते याचं उत्तम उदाहरण अथर्व सुदामेने या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. याचा कदाचित चमचोगिरी करणाऱ्या कार्यकर्त्यांना त्रास होऊ शकतो. तुम्हीच पहा atharva sudame यांनी देशाची काय व्यथा मांडलेली आहे.
सगळ्यांनी थांबा, मोठ्या नेत्यांचा आता कॉन्वो जाणार आहे इकडनं. शांतता राखा जरा, पाळा, थोडं सहकार्य करा.
अहो साहेब, जॉबचा इंटरव्ह्यू जाऊ द्या ना प्लीज.
ए, पाच मिनिटं थांबल्याने तुझा जॉब जाणार आहे का?
भाऊ साहेब, जाऊन दे ना, माझा पेपर आहे, परीक्षा आहे माझी.
अरे मग जाशील की, थांब की जरा. कळत नाही का सगळेजण थांबलेत ते?
साहेब प्लीज मला सोडता का? माझे आजोबा हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होतो, सिरियस आहेत.
ए थांब ना जरा, थांबलेत ना बाकीचे पण. हा, आता ते नेत्या लोकांचं ऐकायचं का तुमचं ऐकायचं?
ही आपल्या सामान्य माणसाची लायकी. साहेब, आमच्या इथल्या रस्त्यावर खूप मोठे खड्डे झाले. तो मागच्या वर्षी तीन अपघात झाले, तीन लोक गेली तिकडे. प्लीज काहीतरी करा ना.
अरे दरवर्षी हजारो लोक कॅन्सरनी जातात, डायबिटीजनी जातात, अरे तशीच खड्ड्यात पडून मारतात. एक ना एक दिवस जायचंच आहे की सगळ्यांना.
ही आपल्या सामान्य माणसाची लायकी. मैदानाच्या आत अकरा जणांचा सत्कार होत असताना मैदानाच्या बाहेर गर्दीत चिरडून अकरा जण मेले. का? कारण का ती सामान्य लोक होती ना. व्ही आय पी सेलिब्रिटीज असे कधीच मरत नाहीत.
एक एक बॉलचे डिटेल्स येतात, पण ज्या खराब रस्त्यामुळे अपघात होतात त्याच्या कॉन्ट्रॅक्टरचं नाव कधीच येत नाही. त्याला जबाबदार अधिकाऱ्यावर कारवाई कधीच होत नाही. लोकांचा नाकारतेपणा याला आपण आपलं नशीब समजायला लागतो. सामान्य कायम आतल्या पानातील चार ओळीत आणि एक दिवस काय रद्दी.
ही आपल्या सामान्य माणसाची लायकी.